आज आलो आम्ही गजानन भाऊ गेडाम याच्या वावरात.
तिकून जाणार असा फिरून मालिकाला काढतो.
सोयाबीनच्या शेंगा पा कशा आहेत तर. फक्त याच्या शारणाची येलं लय आहेत. आज शारणाची येलं कापायला आलो आम्ही. आता 9:30 वाजले. आता झाला आमचा जेवाचा टाईम. आता म्हटलं जेवा, पण त्याईनं राजा चहाही आणला होता, त्याच्यानं जरासं लेट झाला जेवण आमचं. गरम गरम चहा आणला थर्मासमध्ये आणि दोन दोन कप मारला चांगला. आणि गजानन भाऊ काळे आहेत आमच्या इथं आले, त्याईचंही वावर केलं त्याईनं लागून ना, त्याच्याच गजानन भाऊच्या भावाचं. तर त्याईनंही दोन कप चहा मारला चांगला गरम. आणि पुळी पाळी काही नव्हती खायला, तर मग त्याईनं मग खाल्ला तंबाखू. आणि यायला येऊन राहिला हसा, मी सांगून राहिलो गोष्ट. हो, मी करतो गंमत आणि यायला वाटते मजाक.
धंद्याच्या पैसे. बोला बोला मग.
बोलायचं असं तर सांगा, काही काही हरणं गिरणं काही तरास गिरास आहे का हो इकडे?
तिकडून जाणार असा.
तिकडून जाय म्हणते हा असा, म्हणून आता इकडून जातो, नाही तर मी काही तिकडून जात नव्हतो. मी बसत होतो जागेवर. आता माझ्या येऊन राहिलं जीवार.
अशी मुलाखत, अशी मुलाखत द्यायची. हां, विचारा ते प्रश्न.
बरं, डुकरं गिकरं काही रोया गियाचा त्रास?
खूप त्रास आहे डुकराचा, रुयाचा.
मग काही तारगीर बांधा लागत होता जरासा.
काय करता, खर्चच करता का जरा.
आता पीक जर घरात आणायचं असेल तर खर्च तर करावंच लागेल भाऊ आपल्याला, तसं तर येणारच नाही. नाही हो, दोरही तर आणतात हो, दोऱ्या स्वस्त आहेत ना ते, 30 रुपये किलो, 60 रुपये किलो वाटते.
दोऱ्या घेऊन येऊ आता, एक एक ॲटम करू आता, जसं जसं नुकसान झालं तसं तसं.
मग तूरगीर काय म्हणते, जैली नाही पाण्यानं?
तूर काही जाईली, काही बचावली.
मग काय आता हरभरा?
हरभरा.
हो, हरभरा आहेच मग आता, पर्याय नाही दुसरा नाही.
नाही.
गजानन भाऊला पाणी मागायचं ना, बोर आहे ना तुमच्या वावरात आहे वाटते बोर?
नाही, आपल्या वावरात नाही गजानन.
केलीच नाही काय?
नाही.
करा लागत होती.
आता भागून राहिलं.
तेच वर करायला लागतं, स्वतःच वावर आहे तेच.
नाही, त्याचं वावर आहे ना तिकडून, तुमचं वावर आहे ना तिथं, मग जवळच आहे ना.
हो.
मारतो पुढच्या वर्षी.
नाही, याईनं लागून ना जरी केलं पण वावर तर जवळच आहे ना.
हो.
मग त्याचे रोटच वावर आहे, तुमच्या वावरात पाणी जास्त राहते.
हो.
आहे की नाही? जास्त अरमान पण राहते वाटते.
अरमान यावर्षी लांगा बुजवले का वांदा झाला.
अरे माय तर बाबा सोयाबीन एवढं खराब झालं यावर्षी, म्हटलं जवळपास 2 महिने पाणी वाहतो वावरात, फसन डायरेक्ट टोंगाय टोंगाय.
म्हणजे या या वावरात काय?
हो, आणि पाच बस पाच पाच शेंगा आहेत सोयाबीनले.
हो. बस बस, तसंच आहे.
हो, आणि सांगा मग आता एवढ्या शेंगा जर असेल तर काय आवरत बसीन?
काहीच नाही.
2-4 पोते होतीन. आणि भाव पाहायला 3500, हमी भाव 4.5.
नाही, कोणी म्हणजे 51 आहे म्हणजे नाही.
अरे मार्केटले म्हटलं हर्रासही झाले म्हटलं. मी एक व्हिडिओ पाहिला होता की त्याच्यात 3500 रुपये भावानं गेलं. हो, आता यायचं तरी बरं आहे. आता हे होते शाळेवर, आता झालं रिटायरमेंट. आता रिटायरमेंट झालं तर रिटायरमेंटचे भेटले पैसे. आणि पहा बरं आता वावराची कशी सोय घेतली, एक नंबर सोयाबीन आहे. आणि बोरही मारली माणसानं वावरात, टमाट्याची झाडं लावले बाजूनं, गाजर आपल्या गांजराची झाडं आहेत, बरबटीचा येल आहे आणि त्याच्यावर पडला मोया. खातो म्हटलं तर काही खायच्या काही कामाची नाही.